गाईज, इतकं घाण वातावरण झालंय ना आज, काय बोलू मी आता, काय बोलू. टिकली पडली माझी, थांबा मी टिकली लावून येते. गाईज, वाटतंय का सकाळचे 9 वाजलेत? वाटतंय, असं वाटतंय की सकाळचे 6 नाहीतर 5:30 वाजलेत. एवढा अंधार आहे बाहेर आणि माझं काही करायची इच्छा होत नाहीये. खरंच इतका राग येतो या वातावरणाला. काल पण असंच वातावरण होतं आणि आज पण असंच, म्हणजे एकदम घाण, एकदम शी वातावरण आहे खरंच. म्हणजे पावसाळा आहे का हिवाळा आहे काय कळाना झालंय. हिवाळ्यामध्ये पाऊस, उन्हाळ्यामध्ये पाऊस, पावसाळ्यामध्ये पाऊस, म्हणजे तिन्ही ऋतूमध्ये पाऊस पडायचाच याला, है ना. नीट आम्हाला ऋतू एन्जॉय करून नाही द्यायची. मी करते आता चपाती, देते प्रतीकला नाश्ता. मम्मीचा पप्पाचा झालाय नाश्ता करून सकाळी, म्हणजे लवकर, म्हणजे आत्ताच झालाय 20 मिनिटं आधी. मला पण नाश्ता करायचा आहे, पण मी थोडं उशिराने करणार आहे, कारण की भूक तर लागली आहे. उशिराने म्हणजे पहिली गोळी खाणार, पहिले एक पेरू खाते, मग गोळी खाते आणि मग त्याच्यानंतर जेवते, कारण मटकीची भाजी आहे. सकाळी सकाळी जर मी तिखट खाल्लं तर कालसारखा हातचा माझ्यासोबत परत होईल, म्हणून सकाळी उठल्या उठल्या जी भूक लागते ना, खूप लागली भूक आत्ता, पण मला कंट्रोल करते थोडंसं, कारण की सकाळी सकाळी मी तिखट नाही खाऊ शकत लय.
तर माझा नाश्ता चालू आहे इथं. पाय आणून देते मला जेवण. माझा रस्सा संपला होता. हे बघा, आज माझी फेवरेट भाजी एकदम.
मटकी. मटकी तुझी फेवरेट नाही, माझी पण फेवरेट आहे.
मटकी. Yes. पण ती सकाळची, म्हणजे ते भाताबरोबर खायला पण चांगले वाटते.
हा, मी लावणार थोडासा भात.
आता पराठे खाणार आहे.
अरे हा, पराठे पण खायचे.
सगळंच नाही खाणार एका दिवस.
एका दिवसात मी काय काय खाऊ मला कळत नाही. मला पराठे पण खायचे ते आणि आता मटकीची भाजी आहे म्हणल्यावरती.
नाही, आता पराठे पराठेच खाऊ आता. राहून दे की, खाल्ली किती मटकी.
ठीक आहे, भात कॅन्सल.
आहे बरं.
भात.
तर चला, आता मी नाश्ता करतो.
पराठा. मला हिरव्या भाज्या खायला हव्या ते आणि ते माझ्याकडनं काय होतच नाहीये. आणि दुपारची मला रोज खूप जास्त भूक लागते, सॉरी. तर प्रतीक असं बोलतोय की दुपारच्या जेवणाला तू भाताच्या ऐवजी असं काहीतरी खात जा हेल्दी, म्हणजे असं ज्याने तुला चांगले चांगले पोषक तत्व मिळेल, जसं की हिरव्या भाज्या वगैरे. तर काल मेथीची भाजी दिसली होती मला सकाळी, मग मी ती घेतली, मम्मीने ठेवली निवडून. आता मी करते पराठे मस्तपैकी आणि प्रतीकला पण पराठे खाऊशी वाटतं ते, कारण खूप दिवस झालं पराठे बनवले नव्हते. मग म्हणलं आजच्या दुपारच्या जेवणाला तेच बनवणार. सकाळचं तर झालं, आता दुपारचं, दुपारचं झालं की रात्रीचं टेन्शन. असंच जीवन चाललंय गाईज. लग्नानंतर असंच असतं. आता बघा, आता मला 10 तारखेला 5 मंथ स्टार्ट होईल आणि मला असं आठवत नाही की मी असं पूर्ण दिवस माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये आराम केला असेल. फक्त ते 3 दिवस ते तुम्हाला सांगितले तेवढाच आराम केलेला आहे मी. ते 3 दिवसाव्यतिरिक्त एकही दिवस आराम नाही केलेला आहे. <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही काम करायला, हालचाल पण पाहिजे शरीराला.
सारखं सारखं बसून राहिलेलं पण चांगलं नसतं. आणि मला सांगितलंय आमच्या इथले एक ताई आहेत, त्यांनी प्रतीककडे सांगितलंय निरोप द्यायला मला की पायाला दुपारचं झोपू नका, बाळाचं डोकं मोठं होतं. आता कसं आहे, आता सगळे काळजीने सांगतात प्रत्येकाचं नाही का, म्हणजे त्यांना पण 2 मुलं आहेत, मग असं ऐकलं पाहिजे आपण. पण तसं असतं का, मला कमेंट करून सांगा बरं की असं दुपारचं झोपलं की बाळाचं डोकं मोठं होतं का. असं सगळी कामं झाली करून आणि पराठ्याचं पीठ मळून ठेवलं होतं, पराठा बनवायचा आहे फक्त मला आता. आणि त्याच्यानंतर खायचं आहे, गोळ्या खायच्या आहेत. एकच गोळी खाल्ली सकाळपासून, अजून मला 3 गोळ्या खायच्या ते. आणि जे गोळ्या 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 रोज मी त्याच्यावरनं रडत बसते त्या गोळ्यांवरनं. <laughs> मी आहे ना आयुष्यात आजारी पडले कधी इथून मागं तर मी दवाखान्यात जात होते आणि तिथल्या गोळ्या जर दिल्या मला खायला तर मी गोळ्या खातच नव्हते. आणि खूप वेळा असं झालंय की मी आजारी असून अंगावर काढलेलं आहे, कारण मला गोळ्या खायला आवडत नाही. पण बघा, आपण ज्या गोष्टी वाचून म्हणजे ज्या गोष्टीवरनं आपण पळतो त्या गोष्टी आपल्याला परत कराव्या लागतात. जसं की आता मी मन लावून गोळ्या खाते बाळा, म्हणजे गोळ्यांचा डोस चुकवत नाही, काळजीपोटी खाते आता. आणि पहिली खातच नव्हते गोळ्या. माणसाला ज्या गोष्टीपासून माणूस पळतो त्या गोष्टी कराव्या लागतात, कराव्या लागतातच आयुष्यात कधी ना कधी. तर चला आता जाते खाली आणि परत सगळं काम आवरते, मग आपण व्हिडिओज करूया छान छान. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही केले, तर आज आपण व्हिडिओ करूया.
तर मी आता आलोय मार्केटिंगवरून आणि Payal बनवते माझ्यासाठी स्पेशल मेथी पराठे.
मस्त मेथीचा पराठा. आता मस्तपैकी मेथीचा पराठा खाणार दहीसोबत. ए आपण खूप दिवसांनी खातोय मेथीचा पराठा आहे ना, म्हणजे आमच्या घरात 4-5 महिने नाही बनलाय मेथीचा पराठा.
किती म्हणतात ते? 4.
हा 5 बनवलेत.
ठीक आहे, तू 2, मी 2, मम्मी 1.
मला नाही वाटत मम्मीला राहील, तुझ्यावर डाऊट आहे मला.
वाटत नाही का? मी माझ्या मनाला आधी सांगितलंय 2च प्रतीक. मी माझ्या मनाला सांगितलंय की प्रतीक 2च खायचे तुला, कारण मी त्याचे पराठे माझे फेवरेट आहेत.
पण तसं पण मम्मीला चपात्या बनवल्या ते, ऐक ना, पण तसं पण मम्मीला चपात्या बनवलेल्या आहेत.
ते कसे कच्चेच बनवले काय रे?
हा हो, मम्मीला चपात्या बनवलेल्या आहेत आणि भाजी पण आहे मम्मीला.
कच्चेच बनवलेत? ठीक आहे, ठीक आहे. बकर पोलीस बोलता बोलता हो, काय झाली पडलं की जा तुम्ही पटकन जाऊन दे.
काय नाही.
तर आलो मी वरती आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की पायाखाली पराठे बनवते. आणि हा आमचा अजून एक आम्ही नवीन चालू केलं आहे, जरा नवीन प्रिंट आहे त्यामुळे कलर उडतो तिचा. मंगल मैत्री दही. आणि कुठे गेलं महत्त्वाची गोष्ट, हां झूम होतं का प्रतीक मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट 10 डबा आपण चालू केलेला आहे आत्ता. तर आपण आता त्याची मार्केटिंग करतोय नवीन प्रोडक्टची. आत्ताच 1 तारखेपासून चालू केलेलं आहे. आणि वातावरण असं झालं ना त्यामुळं रिस्पॉन्स खूप स्लो आहे, कारण वातावरण एवढं डल आहे ना, लोकांना थंड आता काही प्यायची गरज वाटतच नाही आहे. आणि आता नोव्हेंबर महिना चालू झाला आहे, नोव्हेंबर पावसाळा संपतो, आम्हाला शाळेत शिकवलं होतं आपल्याला. काय शिकवलं होतं? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 4च महिने शिकवलं होतं ना शाळेत. शाळेत आपल्याला शिकवलं सगळं चुकीचं. पाऊस पडतो नोव्हेंबरपर्यंत, चालतंय का? हां, 4 महिने सांगितलं, 4 महिने ऋतू असतात, 4 महिने, 4 महिने पावसाळा, 4 महिने हिवाळा, 4 महिने उन्हाळा. आमच्या इथं पावसाळा कधीपासून पडतोय? मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, 7 महिने पाऊस पडतोय. काय शिकवलं आम्हाला शाळेत? असं खोटं खोटं शिकवलेलं आहे. जसं जसं आम्ही मोठं गेलो तसं आम्हाला कळत गेलं आहे. 4 महिने नसतो ऋतू, 6-8 महिने ऋतू आहे. काय करायचं? त्यामुळं जरा रिस्पॉन्स आहे ना येईल, जरा वातावरण जरा अजून नॉर्मल होऊन दे. कारण पावसामध्ये असं लोक असं ढगाळ वातावरण असलं ना, लोक बाहेर निघत नाही. लोकांच्या दिवसभर असं वाटतं की विनाकारण असं वाटतं की दमून गेलोय काय न करता. त्यामुळं भेटूया आपण पराठे खाताना. तर गाईज हे बघा आपलं दही आणि तुम्हाला टाकून असा कसा पडतोय बघा अक्का खापच्या खाप. आणि आमच्या आले पराठेवरती आणि आले आमची बायको पण वरती. हा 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 हा, माणसासारखी हसते जरा. हां ओके, अशी का हसते?
ठीक आहे, ठीक आहे, आतापासून मी अशी असणार,
हा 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 हा. नाजूक हसायचं जरा.
एकदम नाजूक.
हो, कळलं नाही पाहिजे.
माझं नाव नाजुका नाही ठेवलं ना माझ्या, म्हणून तर मी नाजूक नाही,
नशीब. मग तुझं नाव Payal ठेवलं ना, एवढं वाजायचं नाही खन खन चान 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 नुसतं.
म्हणून तर मी वाचते ना सारखी,
उठता बसता चालता बसता इकडे करता तिकडे करता नुसती वाजती नुसती नुसती वाजती.
म्हणून तर मी वाचते ना.
Payal कशी वाजती पायातली, चान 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 बसती तरी वाजती, पाय इकडं तिकडे केलं तरी वाजती, तशी ही दिवसभर वाजत असती.
शुम शुम.
म्हणून तुझ्या घरचे नाव ठेवलं तुझं Payal.
मग बरोबर नाव ठेवलं, बरोबर नाव ठेवलंय माझं.
तर आता या पराठे खायला ती खाती ठेचे बरं, मी खातो ते बरं.
मी दही सोबत पण खाणार. गाईज वाजलेले आहेत 6 आणि मी आले रोजच्या प्रमाणे खाली किचनमध्ये. आता ठेवला चहा, कारण लवकर ठेवला आज. प्रतीकला जायचंय मार्केटिंगला पप्पाला घेऊन. मम्मीचं चालू आहे तिकडं, हे बघा दळण. मम्मी करते दळण, मी करते चहा. त्याच्यानंतर आम्ही सगळे चहा पितो आता.
हॅलो,
ह्याचं चाललंय
कल सुबह दिल्ली में आलाय
कस्टमर सोबत बोलणं. पप्पाचं चाललंय मोबाईल बघणं.
कल एकच आहे.
सगळे बिझी आहेत कामात, मम्मी पण बिझी.
ठीक आहे ठीक आहे.
प्रतीकच एकटा रिकामा झालाय आता. <laughs> क्या बोल रहे हैं पब्लिक, बोलिये बोलिये.
माझ्या दम बघतो बटर तू येऊ शकते का असं केलं.
माझा दम दाखवू का मग?
आली
माझा दम दाखवू का?
आली.
दाखवू का?
तर आता आम्ही चहा पितोय आणि मम्मीचं चाललोय तिथं काय नव्हती गहू, मम्मीने लावली मिसरी, त्यामुळे मम्मी
दाखवलंय मी, दळण चालू आहे, गहू. पुसली पुसली थोड्याच्या साईडची मिसरी पुसली.
तर भेटूया आपण
मिसरीशिवाय मम्मीला पावर येत नाही.
चहा पिताना. कॉन्टेंट पण करायचे कॉमेडी.
हा ना, पण तुला मार्केटिंगला जायचं त्याच्या आधी.
मला ग्रीन पीस आणायचं पहिला,
त्याच्यानंतर मार्केटिंग, तोपर्यंत माझा स्वयंपाक होईल. त्याच्यानंतर आम्हाला लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या काढायच्या, काम आहेत आज.
हे करायचं पहिलं. कॉन्टेंट पण महत्वाचं आहे.
हे करायचंय ना?
कॉन्टेंट
हा, हे करायचंय गाईज. मी चालले आता हे करायला, चहामध्ये दूध टाकायला.
गॅस फुल. चहा असा उकळलाय ना, हे बघा टनटन उड्या मारतोय. बापरे, ही मलाई खूप आहे दुधावरती. हे बघा, चमच्याने साईडला घ्यावी लागणार आहे ही, एक हाताने टाकता नाही येणार.
काय तुला लाईट दिसते कुठं ती बघ पहिली काढली का नाही, काढली का नाही बघायचं नाही.
बघायचं बघायचं नाही, बोलायचं.
सोने असं सोने तसं सोने हे सोने ते हा हा नुसतं बोलायचं.
बघायचं नाही, काय नाही, नुसतं बोलायचं. हा.
आणि दुपारचं 1ला 2ला म्हणलीस की 3ला म्हणली, 4 5 4च्या पुढं 5च्या 4-5 वाजता आहे ना काही खायचं नाही.
मी दुपारचं फक्त 2लाच खाते है ना रे?
दोनचं टायमिंग आहे बरोबर. येस,
2चं टायमिंग आमचं जेवायचं.
हा
दुपारी 2चं टायमिंग आहे.
हा, मग त्याच्यानंतर आहे ना परत नाही खायचं, मग त्याच्यामुळं जळजळ होतं आणि उलटं
अरे बस अरे बट
दुपारचा.
पालटं खाल्ल्यामुळं उलट्या होत्यात.
पण इथं बघा, आम्ही जेवलो ना दुपारचं, मी खाल्लं ना दुपारचं, त्याच्यानंतर मी काहीच खात नाही.
पण हा
त्याच्यानंतर व्हिडिओ करतो आणि थोडं एक तास झोपतो.
तो आजपासून चालू केला रुटीन.
हो, आजपासून चालू केलंय रुटीन.
हो, पण तेच नीट व्यवस्थित ठेवा ना.
त्यात हळूहळू डेव्हलपमेंट करायचे घरात जरा.
कधी कधी काही खाल्लं ना की मग त्याची ॲसिडिटी होती.
काय नाही खात, अर्धवट सरबट खाते.
आज त्याच्यामुळे आले ॲसिडिटी मला वाटते ह्याच्यामुळं.
मेथीचा पराठा.
येस,
अरे बाबा, जळजळ आपण मटकी खाल्ली सकाळी.
मेथीचा पराठा, मेथीचा पराठा,
तुम्ही आम्ही नाही खाल्ली का मटकी?
मध्ये होतं मटकीन तसं. लास्ट टाइम नाही का मटकी खाल्ली, उलटी केली.
मेथीचा पराठा.
मग तू मेथी ते पराठा केला मेथीचा?
हो, तिला मी काल म्हणलं होतं ना बनवू आज सकाळी.
आता थोडी आहे ना मेथी, त्याच्या उद्या येऊ दे, मी मेथीची भाजी आणि भाकरी खाते.
नको उद्या लगेच नको, फक्त गोळ्या सगळ्या टायमिंगवर खा आता.
गोळ्या मी टायमिंगवरच खाते बाबा,
नाही, त्याच्या आधी दोन टायमिंगवर खातो.
2 टाइम खाते गोळ्या.
आता एक टाइम खात होते आधी.
हो, आधी एक टाइम खायचे, पण 2 टाइम खाते मी आता.
येस,
सोनू, सोन्याच्या किमती कोसळल्यात.
माझी किमती काय कोसळल्यात?
सोनं खरेदी करायला जायचंय का?
तर जेव्हापासून लॉक टाकतोय लोकांची एक फिक्स कमेंट आहे, फिक्स, Payal तुला मुलगा होणार.
हा हा, मला कळलं तू कोणच्या मुलगा होणार. लय लोकांनी असं कमेंट केली.
कशावर
कशावरून लोक असे गेस करतात?
मला पण तेच प्रश्न आहे की असं का कमेंट करतात की तुला मुलगा होणार? म्हणजे असं नाही की
कशावरून ते नेमकं कशावरून गेस करतात?
तसं आत्ताच लगेच कळत नसतं.
एकाने पण असं नाही केलं की
उलट्या कोणाला पण काय काय होत्यात आणि ते काय आलंय, हा उलट्या
उलट्यावरून बदल कसं
नाही
आता 5 महिने झाले, आता 5 महिन्याच्या पुढे तुला उलटी नाही व्हायला पाहिजेत. आता उलटी तुझी थांबाय पाहिजे. तू खाणं नीट टाइमशीर ठेव बस, बाकी काय नको.
रुटीन बनवायचं चांगलं, डाएट प्लॅन बनवायचं टाइम टू टाइम.
ठेव जा टाइम टू टाइम. हा
तिला मी मोबाईलला गजर लावून देणार, तिला 2-2 तासांनी पाणी प्यायचंय,
पाणी प्यायचं.
हा.
2-2 तासांनी पाणी कंटिन्यू पाहिजे. तिला मी सांगितलंय ती बाटली आहे, त्याच्यावर टायमिंग लिहिलेलं आहे, त्या टायमिंगचा गजर लावणार तुला, त्या टायमिंगचा गजर लावणार आणि त्या टायमिंगला बरोबर पाणी प्यायचं.
आणि सकाळची नाही, सकाळची अगदी 10 वाजता, तू 10 वाजता खाली येतीस, त्याच्या पुढे तू नाश्ता पाणी करते
मला सकाळचं आहे ना नारळ पाणी प्यायचं सोनू. 10 वाजता नाहीत खाली, मी 9ला खाली येते. तिथून पुढे मी चपात्या करते.
या 9ला खाली येते म्हणते,
हो, 9लाच येते, विचारा त्याला.
9 9:30ला तर नाश्ता व्हायला पाहिजे तुझा.
पण आता काय करणार ना,
आता रुटीन उद्यापासून रुटीन बनवायचं चांगलं आहे, व्यवस्थित डाएट बनवायचं आहे.
पण सोनू ते नाही होत सोनू, नाही होत तसं.
करायचा का नाही होत?
हे बघ, मी रात्री झोपते 12 वाजता, कधी
कसं नाही होत?
काय
कशाला तुला बरं
कधी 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 1:30ला.
झोपायचं 12 वाजता?
मला झोप नाहीत रात्रीची.
ते
दुपारचं झोपायचं नाही.
दुपारचं नाही झोपले ना कम्फर्टेबल झोप नाही येत.
कम्फर्टेबल झोपतेत नाही, त्यामुळे झोप लवकर लागत नाही.
काल हा झोपला होता तरी पण मी 1.5 तास जागी होते, म्हणजे मी 1:30 वाजेपर्यंत जागी होते एकटी.
1:30 नाही 12:30 सवय लाव मोड.
सवय लाव, सवय मोड जराशी.
आणि उद्यापासून चांगला डाएट बनवायचा आहे.
आणि तू झोपला होता तरी मी मोबाईल बघत होते, मला झोपच येत नव्हती.
अंडी पण आणायचे आपल्याला रोज उकडून अंडी खा, दूध पी, कॅल्शियम भेटून चांगलं.
मला दूध प्यायचंय, दूध नाही पिले मी.
आता ह्या महिन्यात कॅल्शियम भेटणं गरजेचं आहे बाळाला, त्यामुळे लोकांनी डॉक्टरच म्हणतोय, डॉक्टरनी गोळ्या दिल्यात कॅल्शियमच्या, कॅल्शियम वाढ म्हणून.
मला असं वाटतंय की आता गोळ्या चेंज होतील का पुढच्या ह्या पुढच्या महिन्यात?
आता काय सांगायचंय बाबा, आता काही पण निघाले.
काय?
आमच्या टायमाला नाही कॅल्शियम होतं ना बीपी होता ना शुगर होती ना लो होता ना फुल होता ना हाफ होता.
तुमच्या टायमिंगला होतं.
अरे तुम गोळ्या नव्हते का तू तुझ्या प्रेग्नन्सी मध्ये?
आता सगळं निघाले. आता अजिबात नाही, अजिबात नाही.
होत्या रक्तवाढीच्या. हो, ऐका ना, तुमच्या वेळेस काय होतं सांगते.
हं.
टीटीचं इंजेक्शन होतं बास, तेवढंच होतं.
बस ते पण कधी आणि नाव कधी का टाकायचं दवाखान्यामध्ये? सातव्या महिन्यात नाव टाकायचं, जायचं सातव्या महिन्यात. एक सातव्या महिन्यातली सोनोग्राफी, एक आठव्या महिन्यातली, शेवटची नवव्या, तीन फक्त सोनोग्राफी. त्याच्या अगोदर सोनोग्राफी नाही, तुमचं रक्त चेक नाही, तुमचे चेकअप नाही, पिकअप नाही.
मम्मी मम्मी पण तेच म्हणली, चार चार पोरी झाल्या मला, मी पण एक पण गोळी खाल्ली नाही म्हणली. फक्त इंजेक्शन Injection injection.
कसले खावा आता, कोण गोळी?
मग लोक का सांगते असं फॉलिक सिक्सच्या आधी गोळ्या नाही खाल्ली की असं होईल?
हा, ते फुलसीचं इंजेक्शन काही नसतं रे.
अरे पहिल्याच वेगळं होतं सोनू, आताच वेगळं आहे, असं आहे विषय.
आता कसं ऐक जराशी, आता आहे ना, आता पहिल्या महिन्यापासूनच सोनोग्राफी चालू झाली. पहिल्या महिन्यापासूनच लगेच स्टेटमेंट चालू झाली. अरे आम्हाला पहिला महिना गेला कुठं, दुसरा महिना गेला कुठं, सातवा महिना जेव्हा लागल तेव्हा दवाखान्यातून नावं घेत होती आमची. सरकारी दवाखान्यातून डिलिव्हरी झाल्या, सरकारी दवाखान्यात तेव्हा नाव, त्याच्या आजवर यायचं नाही, नाव पण घेत नव्हती.
नाही रे, आता जमाना बदललाय, आता सगळं बदललंय.
आणि आता असा जमान हे काय झालंय माहिती का?
आणि
ऍक्च्युली खरं सांगायचं झालं ना तर आताच्या जमाना बदलायच्या पेक्षा आहे ना आताचं वातावरण बदललंय,
आताचं वातावरण, आताच्या लोकांचं खाणं बदललंय.
खाणं बदललंय, खानपीन बदललंय आणि सगळं जे काय
खाणं, हा. आधीचं कसं रुटीन खाणं होतं आणि आता भरपूर लोक खाते तर भरपूर घरामध्ये भेसळाल्या गोष्ट असते गोष्टी. आता जेवण सगळं भेसळ बनलेलं आहे.
भेसळयुक्त सगळं पदार्थ. हा, त्यामुळं मग आताच्या मुलींना होतो त्रास, काही प्रॉब्लेम होतो, काही प्रॉब्लेम नाही तो प्रॉब्लेम मुलींना चालू असतो प्रेग्नेन्सीमध्ये. आम्हाला कुठं कडं आले, कुठं गेली, कुठं झाली, कुणाला काय त्याचं कौतिक नाही, कोड नाही, काय नाही.
अरे आम्ही ना कधी आम्हाला सांगितलं ना असं नाही का, कुठला असं निगेटिव्ह विचार आला ना की 5 महिन्यात मग असं केलं तर कसं होईल, आम्ही विचार काय करतो माहिती का?
आणि काही नाही.
अरे पायल, पूर्वीची लोक विचार कशी करत असतील का नाही?
हा, आणि तुला नाही, तुला एक, तुम्हाला पण दोघांना पण एक सांगते, हा विषय आता एकदम बंद करायचा.
ह्या गोष्ट पायलची माझी चर्चा होतीच.
प्रेग्नेन्सी आहे, ह्याला हे करावं लागन, त्याला ते करावं लागन, ते तुम्ही नॉर्मल नॉर्मल, हा एकदम नॉर्मल.
नॉर्मलच होतो की आम्ही नॉर्मल असतो.
तुम्हाला
फक्त फक्त प्रतीक काळजी लई घेतो माझी.
म्हणजे कसं आता भीती वाटते त्या गोष्टीची, आपल्याला कोण नॉलेज नाहीये, काय उचलायचं म्हणलं, काय करायचं म्हणलं.
काय गरजच नाही ना प्यायची. आणि ते फक्त फक्त एक एक मिनिट, हिला फक्त काय करायचं, जड उचलून द्यायचं नाही, जिन्याने चढून
पण मला ऐका, इकडे बघा, ऐका ना, इकडे बघा.
नाही नाही, हा.
द्यायचं नाही, किंवा आता फरशी तिला मी पुसून देत नाही, माझी मी फरशी पुसून जाते, फरशी पुसायची नाही. अजून आता हे कपडे वाळत घालणं, मशीन लावणं, झाडू आणि झाडू
हा, मशीन ती आता मशीन ती लावती.
मी सगळं काम करते,
मारणं, मेन महत्वाचं झाडू मारणं हे सुद्धा तू करणं गरजेचं आहे.
मी सगळं काम
हा, झाडू मारते की.
हा, आणि हे काम का आम्ही तर उलट आता काय करतात
करते. मी वरच्या रूम मधली फरशी पण पुसते.
आत्ताच्या तुला सांगते, आत्ताच्या हल्लीच्या पुरी पण नाजूकपणा केला ना की तो नाजूकपणा अंगी लागून येतो आपल्या. उलट काय काय लोक आहेत ना, मशनी बंद करून पुरी प्रेग्नंट राहिले की धुणं धुवायला देतात.
आता नाही,
का तर व्यायाम होतो, व्यायाम.
आता नाही तो 7व्या महिन्यानंतर.
आणि जास्त करून पहिलं कसं होतं माहिती का, जात्यावर दळण दळायला लावायची अशी अशी, का तो व्यायाम आहे, व्यायाम. आणि आता काय करतात तुम्हाला, हे असे पाय घ्या आणि असा व्यायाम करा.
असा व्यायाम करा. पहिलं काय होतं, जातं होतं, त्या जात्यांमध्ये व्यायाम होता. हा,
आधी पूर्वी पूर्वी प्रत्येक कामात बायांचा व्यायाम होता.
व्यायाम होता, व्यायाम होता.
फरशी पुसणं म्हण, झाडू काढणं म्हण, काय काम कर, प्रत्येक गोष्टीत तो आलचं धुणं धुणं म्हण,
हा, फक्त एवढंच की आपण काम करायचं, सांभाळून करायचं, जपून करायचं, जड उगे बाबा काळजी घ्यायची.
काळजी घ्यायची, मीच काळजी नाही राहायचं.
हा, नाही तर सारखंच मग खा गोळ्या, जास्त गोळ्या खाणं देखील चांगलं नाही.
नाही नाही,
पण दिलेल्या गोळ्या तर खावंच लागणार ना, दिलेल्या गोळ्या खाव्या लागणार.
दिलेलं गोळ्या तर खावंच लागणार ना, बरोबर आहे.
नाही नाही, आता ते दिल्यात सरकारी दवाखान्यातून द्या त्या.
मम्मी एक दिवशी, मी मम्मीला एक दिवशी सांगितलं, मम्मी माझं पोट लय दुखतंय बघा ना, कडक कडक वाटतंय. मम्मी काय मला म्हणतीये, मग काम कर ना दाना दाना. मी दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरांना सांगितलं, म्हणलं माझी सासू अशी म्हणली. डॉक्टर म्हणले ठीक आहे जा मग तुझ्या सासूकडनं गोळ्या लिहून घे आणि तुझ्या सासूला दुसऱ्या दिवशी घेऊन ये. म्हणली त्याशिवाय दवाखान्यात येऊ नको. मी सांगितलं तिला माझी सासू अशी म्हणली म्हणून.
बरोबर आहे, हर गोष्टीला असा हात लावायचा नाही.
अरे आता मम्मी तिला पण, तिला काही तू पण असं, तुला पण कॉमन सेन्स नाही का की बाबा तिचं पहिलं आहे.
पण इथं बघा, मग आता इथं बघा, मला हे सगळं पहिलं नवीन नवीन आहे ना, मला काही माहितच नाही.
हा, ती प्रत्येक बारीक बारीक तुला सांगितलं तर तू आज सांगितलं नाही सांगितलं की परत ते होतं.
नाही मग तुम्ही असं म्हणणार की दना दना काम कर, म्हणजे मला असं वाटणार अरे मी उगाच विचारलं मग मम्मीला.
तुला नाही दना दना काम नाही म्हणलं, तू काय म्हणली इथं मला कडक कडक लागते, म्हणलं लागतं ते तसंच, तिथं लक्ष देऊ नकोस, हा काम कर म्हणलं.
तुम्ही म्हणले नाही नाही नाही. मम्मी म्हणली काय दना दना काम केल्यावर काय होत नाही म्हणली.
आता कसं आहे, तिचं पहिल्यांदा आहे, त्या गोष्टी तिला अनुभव नाहीये.
कसं माहिती नाही नाही, एक मिनिट, एक एक मिनिट, एक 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 मिनिट, मी जे बोलते ना तुम्हाला असे की कशासाठी बोलते की तुमच्या मनात भीती नाही राहो कोणत्या गोष्टीची.
ती तुला प्रत्येक गोष्टी येऊन ती विचारणारच, मम्मी असं होतंय, मम्मी तसं होतंय. भीती नाही आता, तर काय भीती नाही म्हणत
भीती नाही आमच्या मनात,
आणि हा
आता, काय भीती नाही. पहिल्यांदा तर भीती होती 3 महिन्यापर्यंत.
फक्त आम्ही काय ठरवलंय, भीती भीती काही नाही.
तेव्हा पण तुम्हाला मी सांगितलं होतं, भिवू नका, काही काळजी करू नका, हे गोष्ट नॉर्मल आहे, नॉर्मल होत राहते.
पण आमचा हा
भीती नाहीये.
आता आम्ही काय ठरवलंय, आता प्रॉपर डाएट करायचा, जेवण व्यवस्थित खायचं, चांगला चांगला आहार खायचा, हेच गोष्ट करणं गरजेचं आहे ना.
हा हा हेल्दी.
हा मग ते मी तुम्हाला, तुम्ही पण तेच सांगते की तुम्हाला कधी उठता कधी पण काय पण खाता, मग त्याच्यामुळे आता ह्या दिवसामध्ये तुम्हाला ॲसिडिटी होणार, जास्त जळजळ होणार.
हा नाही आता कधी पण काही नाही, आता नाही खात. तिला कालच म्हणलंय मी, पायल वरती 4-5 भांडी घेऊन चल वरती, माहिती आहे तुला बदाम भिजत भिजत टाकता येईल, काय भिजत टाकता येईल, भांडी वरती ठेव, वरनं परत भांडी आणूच नको म्हणलं खाली. बारीक वाटे असेल, डिश असेल ती घे ठेव, म्हणजे तर तुला ऍपल वगैरे कापून खाता येईल का नाही. आता फक्त आम्ही करणार आहे फक्त आता डाएट, म्हणजे रुटीन फॉलो करणार आहे, चांगलं चांगलं हेल्दी खाणार आहे, बाहेरचं खाणं बंद करणार जास्त.
रुटीन फॉलो करायला. पण बाहेरचं पण मी खातच नाही सोनू.
चिकन मटन मासे बंद करा, मेन गोष्ट तर ते बंद करा.
आत नाही, ते पण नाही होणार, बंद नाही म्हणजे <laughs> होणार नाही आता जास्त खाणं.
नाही बंद होणार.
नंतर नंतर एक दुसरा एक महिना लागला की ते खाऊ, सूप वगैरे पिलेला काय विषय नाही एवढा.
अरे डिलिव्हरी
सूप वगैरे पिऊ शकतो. आणि इथं बघा, ऐका तुम्हाला सांगू,
डिलिव्हरी झाल्याच्या नंतर हेच खायचंय, हे सगळं खायचंय.
खूप काय काय लोकांची कमेंट काय माहिती का, एका पोरीने कमेंट केली युट्यूबला, आपली बघती ब्लॉग बघती ती, एवढा मोठा मेसेज केला तिने, एवढा मोठा.
सगळं खा.
तिला आत्ताच 10 तारखेला 10 जुलैला पोरगा आला, नाव मी विसरलोय, ती पोरगी आता ब्लॉग बघते आपली, नाव विसरलो मी, सॉरी ताई तुमचं नाव विसरलो. तिने एवढं मोठी कमेंट केली, तिने अख्खी जर्नी सांगितली तिची. ती म्हणले मी कोणाचंच ऐकलं नाही, मला जे वाटत होतं मी सगळं खात होते माझ्या प्रेग्नन्सीमध्ये, सगळं खात होते म्हणले मी.
हा
मी पण खाते बाबा.
अरे पण मला
पण ताई, तुम्ही कमेंट केली एवढी, आमच्या इंस्टाग्रामवर आम्हाला मेसेज केला त्याचे धन्यवाद. मेसेज वाचला आम्ही, मी वाचला पहिला, मग मी पाहायला सांगितलं, पाहिलं मेसेज आला, मेसेज वाच म्हणून. तुम्ही कमेंट केली म्हणून खूप खूप धन्यवाद तुमचे. तर बोला.
नाही आहे बघ, आता आहे ना, आताच्या आताच्या काळामध्ये ना हे लय निघाले, हे नाही खायचं, ते नाही खायचं, ते नाही खायचं. आम्हाला तसलं काय होतं तेव्हा?
पहिलं सगळं खायचे.
काहीच नव्हतं.
फक्त
जे हे बघ, आम्ही सासू ऋषी, जे काय सासू सासऱ्यांनी आणलेलं असेल ना ते गप खायचं. आणि असं होतं का आम्हाला, नाही नाही आम्ही हे नाही खाणार, असा प्रश्नच नव्हता.
अरे सगळ्यात सगळ्यात मेन पॉईंट, सगळ्यात मेन पॉईंट, आता प्रेग्नन्सीचं आम्हाला कळलं 14 ऑगस्टला, बरोबर? आणि हिला तारीख डॉक्टर सांगितली 10 जुलैपासून सुरुवात करायची नाही का? 10 जुलै, 10 जुलैपासून 14 ऑगस्ट पर्यंत आम्हाला तर माहित नव्हतं की Payal प्रेग्नंट आहे म्हणून. त्या दरम्यान आम्ही बाहेरचं पण भरपूर खाल्लंय, चिकन पण भरपूर खाल्लं त्या दरम्यान. खाल्लं असेल ना?
अरे देव तारे त्याला कोण मारी अशातली गते. आपल्याला देवानेच दिलेली आहे, आपल्याला देवानेच खुशी दिलेली आहे.
हो, आणि एक गोष्ट मी Payalला दरवेळेस सांगतो, म्हणलं दरवेळेस सांगतो Payalला एक गोष्ट की आपल्या घरात, आपल्या ज्या घर आहे आपले खानदान, त्यात प्रत्येकाला पोरगं हे नवसच आहे.
तर तुम्हाला बिन नवस करतात, बिन देवाला हात जोडता तुम्हाला मिळाले
प्रत्येकाला गाईस तुम्हाला सांगतो मी, प्रत्येकाला आमच्या मोठा आमचा चुलता म्हणा, मोठ्या चुलत्याचं नातू म्हणा, आत्याचं नातू म्हणा, किंवा आत्ताचे पोरीचं पोरगा, जेवढं आमच्या
नातू.
सगळे.
घरात आहे ना, आम्ही दादाची गोलूची मोठी बहीण ती पण प्रत्येक आमच्या घरातला माणूस ना त्याला मुलाबाळासाठी नवस करावा लागलाय.
त्रिशा.
आणि आम्हाला तसं काय गोष्ट नाहीये, ते आमच्यासाठी खूप म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे ती, आणि त्यामुळे आम्ही त्यासाठी खुश आहे खूप.
हा, आणि आता मला एक कमेंटवर बोलायचंय. कमेंटवर म्हणजे जास्त नाही बोलायचं, <laughs> सॉरी. म्हणजे काय आलं माहिती का, मला सारिकाने कमेंट केली होती ज्यावेळेस आमचा इमोशनल व्हिडिओ आला त्यावेळेस की हा मला नाही नाही की मावशी मला पप्पूची आठवण आली, तर त्याला कुणीतरी तिला उत्तर दिलं होतं, हा पप्पू म्हणजे कोण, तर त्या कॅमेऱ्यामध्ये दाखव पप्पू.
दादाची आठवण येते म्हणून. हा, ते नवीन सबस्क्रायबर आहे आपले, नवीन सबस्क्रायबर आहे.
हा नवीन सबस्क्रायबर आहे, तर तुम्हाला पप्पू कोण माहिती नसेल तर सोनू फोटो दाखव त्यांना.
हा, हे बघा, हे माझा मोठा भाऊ आहे.
आणि हा
ज्यांना माहित नसेल त्यांची मी त्या व्हिडिओची लिंक टाकतो डिस्क्रिप्शन किंवा कमेंटमध्ये, ती तुम्ही बघा, तुम्हाला कळल.
हा तर कोण असेल नवीन सबस्क्रायबर तुम्हाला हे कळेल की माझा पप्पू म्हणजे कोण, म्हणजे सोनूचा मोठा भाऊ. आम्ही सोनूचं नाव कसं प्रतीक येतं त्याला सोनू म्हणतो, तसं ह्याचं नाव निखिल होतं तर ह्याला पप्पू म्हणत होतो.
येस.
आणि दुसरी तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे ही महत्वाची की सोनूला बातमी कळाली 14 ऑगस्टला, खरं आहे, पण 12 ऑगस्ट हा त्याच्या दादाचा बर्थडे.
हो, ही गोष्ट आम्ही खरंच की ब्लॉग मध्ये सांगितलीच नाही, लक्षातच नाही आली.
हो. दोन सांगितले.
2 दिवसाआधी दादाचा बर्थडे होता.
12 ऑगस्ट हा त्याचा बर्थडे दिन होता आणि ह्यांना 2 दिवसांनीच ती बातमी कळाली. आणि ती बातमी अशी कळाली की ज्या दिवशी आमच्या घरचा भंडारा होता, आमच्या देवाचा भंडारा होता.
हा, एकतर्फे म्हणायला गेलं तर.
हो.
हा म्हणजे घरात मध्ये श्रावण महिन्याचा जे पूजा असते ना आमची, तो ब्लॉग तुम्ही बघितला पण असेल की आम्ही वडगावला चाललोय आणि पूजा आहे आमची आणि आम्हाला पूजेला जायचंय, तर त्याच्या दुसऱ्या दिवशीची बातमी कळाली आपल्याला.
ती होती आमच्या घरात. हो.
हा आहे मला तर माझं एवढं डिट्टो नाही आठवत मला एवढं.
2 दिवस आधी आपण जाऊन आलतो.
12 तारखेला बर्थडे आणि 12 तारखेला हे होतं, भंडारा होता
हा, आपण
हा 10वीच्या
वडगावचा.
गेलो होतो वडगावला.
वडगावचा भंडारा होता.
13 आणि 14, बरोबर. हा बरोबर बरोबर.
13 तारीख गेली मध्ये, 14 तारखेला मग तुम्हाला हे डिटेलमध्ये कळालं की प्रेग्नेन्सी आहे म्हणून.
बरोबर बरोबर.
तर आणि तुम्ही मला 12 तारखेलाच जरा थोडंसं कन्फ्युजन केलं होतं.
हा हा सांग जायचं की नाही हो.
हा, की नाही जायचं की नाही जायचं का नाही म्हणून. तर असं म्हणजे एवढं सगळं मेळ जुळून आलेला आहे, तो जुळून आलेला आहे.
जुळून आलं.
तर हे बघा कसं असतं माहितीये का, की असं काही नाही की पुनर्जन्म होतो किंवा होईलच म्हणून, ह्या गोष्टी नाही आहेत.
एक नशीब
पण जे काय आम्ही आता 18 वर्ष जे भोगलंय ना, जे दुःखात होतो ना आम्ही, त्यातून आम्ही थोडंसं असं वाटायला लागलं की आमच्या घराला घर पण आलं.
घरात वातावरण नुसतं असं हसत खेळत राहणार एक प्रकारे.
हा, कारण कसं की आम्ही एका मेलीला आमचं दुःख कधी व्यक्त करत नव्हतो, सांगत नव्हतो. सोनू तर आता लहान होता, आता मोठा झालाय आणि तो तर बाहेर असायचा कॉलेजमध्ये, ह्याच्यामध्ये. मग हे जे पप्पा बा या कोपऱ्यात बसायचे, मी एका कोपऱ्यात बसायचे.
दोघच घरात. हो.
म्हणजे ह्या घराला घर पण नव्हतं. आम्ही काय दुःख आम्ही भोगलंय आणि काय दुःख सोसलंय ना हे आमचं आम्हालाच माहिती. त्यामुळे सारिका, तुला पप्पूची आठवण आली आणि तुला माहिती आहे, तू त्या संग म्हणजे नाही का आता काय बोलू तुला की तुम्ही एकत्र खेळलाय वाढलाय, त्यामुळे तुला आठवण येणं साहजिकच आहे.
Yes yes
तर तू केली त्यामुळे मी ती एक तुला उत्तर केलं होतं एका मुलीनी, हा पप्पू म्हणजे कोण, तर त्याचं उत्तर द्यायचं होतं मला, बस, बाकी काय नाही.
yes yes
आणि असं काही गैरसमज करून घेऊ नका की तो पुनर्जन्म घेणार आहे वगैरे. पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही. जे माझं गेलं ते गेलं, पण आता जी खुशी येणार आहे ती खुशी फक्त आम्हाला खूप मोठी झालेली आहे की माझ्या घराला जे घर पण नव्हतं ना ते घर पण आलंय.
yes yes. येईल येईल. येस
आम्ही जे माणूस नव्हतो ना ते आम्ही माणसं झालो.
येस.
मेलेली माणसं होतो ते आम्ही आता जिवंत झालोय, असंच म्हणायचं फक्त.
हा ते दोघांची शांत होती, नंतर ही आली बडबडी.
हा,
हिच्यानंतर अक्षरशः पप्पा पण गप्पा मारायला लागले.
नाही गाईज, हे सगळे पहिले काय,
आता पप्पा आणि मम्मीचे चालायचं आणि पप्पा आणि मी पण कधी हो.
ऐक ना, पहिलं मी जेव्हा इकडे नवीन नवीन आलते म्हणजे सगळेजण एका एका कोपऱ्यात बसायचे, पण आता तसं नसतं.
हा
कसं हो, कारण काय होत होतं की
आमच्या घरात आता एका कोपऱ्यात कोणच बसत नाही, कारण कोणी मोबाईल बघत असलं ना मी मोबाईल पण ओढून घेते आणि म्हणते बोला बोला जरा.
प्रत्येकाच्या मनात एक दुःख होतं ही, आणि माझ्याही मनात, म्हणजे मी जोपर्यंत मला जिवंत आहे ना तोपर्यंत ही खंत माझ्या मनात राहणारच, माझा एक मुलगा गेलेला आहे म्हणून.
ते असणारच साहजिकच आहे.
पण कसं होतं की आता ह्याच्या मनात जरी आलं नाही नाही
जास्त नको आता टॉपिक ताणायला तो पार ऑडियन्स परत म्हणती की काय झालं तर सांगा, कसं झालं तर सांगा, ते नको ताणायला उगाच.
नाही नाही, तो विषय काय आता मी सांगत बसणार नाही. तो विषय जो जो झाला ना, ती म्हणतात ना जखमेवरची खपली बसली ना, ती आम्हाला आता उचकटून काढायची.
हो येस. जी आता आपण समोर खुशी आहे ती आता सोड सेलिब्रेट करू.
तिची एक्सरसाइज करायचं, एक्सरसाइज करायचं.
फक्त मी एक नशीब समजल, आम्हाला अनुभव आहे आमच्या घरातला, आमच्या खानदानाचा, प्रत्येकाला नवस करावं लागला देवासमोर, प्रत्येकाला. मला एवढं भेटलं नशिबाने, ते आम्ही जपणारे, आम्ही तिघे मिळून चांगले. अशीच आमची पुढची जर्नी असणार आहे. काय म्हणते?
हो बरोबर आहे.
चला आता भेटू थोड्या वेळानंतर. खूप गप्पा मारा, जवळजवळ आम्ही 15 मिनिटं गप्पा मारत बसून एवढं.
बापरे.
तर भेटू थोड्या वेळानंतर.
हॅलो काही इथं आता एवढे आमच्या गप्पांबरोबर आता आमचं चालू आहे जेवण. आम्ही आज कॉन्टेंट पण शूट केलेला आहे एक कॉमेडी.
आज भाजी बनवली आहे
आज पालकची भाजी.
डाळ पालक. डाळ पालक मध्ये मी टाकले पावटा पण टाकलाय थोडा, चव झाली भाजीला.
आणि
आणि मम्मी तळती तिथं बांगडा पप्पासाठी स्पेशल.
पप्पा स्पेशल.
सुकलेला बांगडा नसतो का तो वाला, जर वास येईल ना म्हणून मम्मी म्हणली तुम्ही जावा पहिलं जेवा. आणि येतोय आता वास, वास येतोय वास.
आणि पायाला खायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मम्मी होते आतमध्ये. पायाला नो अलाउड बांगडा. तर गाईज भेटूया आता आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगला कमेंट करा, चांगलं चांगल्या कमेंटला आम्ही तुमच्या सगळे सजेशन असेल त्याला रिप्लाय देऊन त्यावर चर्चा करू.
येस.
Bye bye.